या हल्ल्याचा जगावरती परिणाम काय होईल, पण जास्त महत्त्वाचं भारतावरती काय परिणाम होईल. वाईट परिणाम असा की सध्या अचानक तेलाच्या ज्या किमती आहेत त्या वाढलेल्या आहे, म्हणून येणाऱ्या काळामध्ये तेलाच्या किमती या कमी जास्त होऊ शकतात. तर तो एक नंबर एक मुद्दा झाला. दुसरं, आपले जे इराणचे जे व्यापारी संबंध होते त्याच्यामध्ये काहीही सुधारणा होण्याची शक्यता ही आत्ता नाही. तिसरं असं की सध्या डोनाल्ड ट्रम्प नावाचे जे गृहस्थ आहेत, अमेरिकेचे प्रेसिडेंट, ते बोलतात एक, करतात एक, त्यांचं लक्ष कुठे असतं, निशाणा दुसरीकडे कुठे असतो आणि त्यांना न विचारता किंवा त्यांना सांगून आता इस्रायलनी एक नवीन फ्रंट उघडल्यामुळे आता या भागामध्ये अशांतता निर्माण होईल याच्यामध्ये काही डाऊट नको. परंतु फायदा असा म्हणता येईल की जे इराणचे जे न्यूक्लिअर बॉम्ब बनले होते किंवा त्यांच्याकडे एनरिच युरेनियम जे आलं होतं त्याला मदत मोठ्या प्रमाणामध्ये नॉर्थ कोरिया, पाकिस्तान आणि चीनकडून झाली होती आणि चीननी केलेली मदत, पाकिस्ताननी केलेली मदत आणि नॉर्थ कोरियानी केलेली मदत ही आता बर्बाद झाली आहे. ही आपल्याकरता चांगली बातमी आहे, कारण पाकिस्तान आपला शत्रू आहे, चीनसुद्धा आपला मोठा शत्रू आहे. तर म्हणून शत्रूंचं जर शत्रूंनी केलेलं काम, त्यांनी बनवलेली शस्त्र जर बर्बाद होत असतील तर आपल्याकरता हे खूप चांगलं आहे, कारण आता इराणचा जो न्यूक्लिअर प्रोग्राम आहे हा आता खूप मागे जाणार आहे. म्हणजे थोडक्यात सगळ्या जगाला इस्रायलनी मूर्ख बनवलं, अमेरिकेने दाखवलं की चीफ ऑफ आर्मी स्टाफ जे आहेत आपल्या पाकिस्तानचे ते आता welcome आहेत, त्याच्यामुळे पाकिस्तान गाफील राहिला, त्याच्यामुळे चीन गाफील राहिला आणि अचानक चीन आणि पाकिस्तानला गाफील ठेवून इराणला कुठलीही माहिती मिळत नव्हती आणि हे सगळं असताना अचानक इस्रायलनी न्यूक्लिअर बॉम्ब न्यूक्लिअर फॅसिलिटीजवरती हल्ला केला, यामध्ये इराणचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. ही आपल्याकरता एक अतिशय चांगली बाब अशाकरता पण आहे की आपला सर्वात चांगला मित्र हा इस्रायल आहे आणि सर्वात जास्त मदत ही इस्रायलकडनं आपल्याला.